Rahaupdatenews.
16 कोटीच्या निधीतून मन्याड पाटचारी काँक्रिटीकरण काम प्रगतीपथावर. आमदार मंगेश चव्हाण यांच्या प्रयत्नांनी 50 वर्षानंतर प्रथमच निधी. चाळीसगाव तालुक्यातील मन्याड मध्यम प्रकल्प सन 1969मध्ये पूर्ण झाला असून 1973मध्ये सिंचन व्यवस्थापनेसाठी हस्तांतरित करण्यात आला आहे. मन्याड मध्यम प्रकल्प अंतर्गत मन्याड उजवा कालवा हा सन 1973 साली पूर्ण झाला. त्यामध्ये मन्याड उजवा कालवा हा मन्याड प्रकल्पाच्या उजव्या बाजूला असलेल्या नांद्रे गावाजवळून सुरू होतो. मन्याड उजव्या कालव्याची लांबी 20 किलोमीटर असून त्यावर एकूण वितरिका 13 आहेत. तसेच 17 डायरेक्ट आउटलेट कार्यान्वित आहेत. सदर कालव्याची संकल्पित वहन क्षमता 136 क्युसेक इतकी आहे. मन्याड उजव्या कालव्यामुळे एकूण 4864 क्षेत्र सिंचनाखाली येते. मन्याड उजव्या कालव्याच्या बांधकामास एकूण 49 वर्ष पूर्ण झालेली असून सिंचन कालावधीत मोठ्या प्रमाणात अडचणींना सामोरं जावं लागतंय. मन्याड उजवा मुख्य कालव्याची संकल्पित वहन क्षमता 136 क्युसेक इतकी असून कालवा फक्त 70 क्युसेकनं प्रभावित होत आहे. सिंचन आवर्तनात सदर कालव्याच्या किलोमीटर 0 ते 5 मधील भरावाच्या ठिकाणी व पूर्वी केलेल्या जुन्या UCR लिनिंगमधून मोठ्या प्रमाणात गळती होत आहे. शेतकऱ्यांनी आमदार मंगेशदादा चव्हाण यांचे धन्यवाद देत आभार मानले. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.